हाय हॅलो नमस्कार, मी श्रमिका, सृष्टी फॅशन डिझायनिंगमध्ये आपले अगदी मनापासून स्वागत. आज बघा आपण जे ट्रेंडिंगमध्ये सुरू आहे ना मॅट rangoli, त्याचे साहित्य आहे आपल्याकडे. तर ही बघा, ही उलन आहे, ग्लू स्टिक, ग्लू गन आहे, त्याच्यानंतर मॅट आहे. अशा पद्धतीने आपल्याकडे हे वेगवेगळे कलर आहेत. तर हे जर तुम्हाला सामान लागत असेल तर तुम्ही कमेंट करून सांगा. म्हणजे हे साहित्य तुम्हाला जवळजवळ पंधराशे रुपयामध्ये पूर्ण साहित्य मिळेल, त्याच्यापेक्षा कमी चार्जेस होऊ शकतात, पण सामानाचे कसे रेट कमी जास्त होत राहतात. पण हे पूर्ण ग्लू गन, हे ग्लू स्टिकचा पूर्ण बॉक्सच आहे, तर हेच जवळजवळ साडेपाचशे रुपयाचं आहे. त्याच्यानंतर ही ग्लू स्टिक आणि हे सर्व काही कलर, तर हे तुम्हाला जवळजवळ पंधराशेच्या आतच मिळेल. पण मी तुम्हाला एक लमसम अमाऊंट सांगितली, कारण कसं असतं रेट कधी पण जास्त आणि कधीही कमी होऊ शकतात. तर जर कोणाला मॅट रंगोलीचे ऑनलाईन क्लासेसही करायचे असतील तर त्यांनी पण कमेंटमध्ये सांगा. म्हणजे त्याची फी पण फार कमी आहे, एकशे नव्याण्णव रुपये फी आहे. एकशे नव्याण्णव रुपयामध्ये तुम्हाला ज्या ट्रेस ज्या रंगोली शिकवेल ना त्याचे तुम्हाला डिझाईन वगैरे सर्व मिळून जाईल. ज्या म्हणजे मॅट रंगोलीच्या ज्या डिझाईन असतात की ज्या जमत नाहीत कधी कधी आपल्याला, तर त्या सर्व काही तुम्हाला ट्रेस पेपरवर डिझाईन मिळून जातील. आणि त्याच्यानंतर तुम्हाला हे जे साहित्य आहे हे पण तुम्हाला अत्यंत कमी दरात मिळेल, म्हणजे जास्त काही नाही. पण याच्यामध्ये बघा भरपूर रंगोली होतात. आता तुम्ही हे उलनच बघू शकता. हे बघा, हे पूर्ण एवढं मोठं उलन आहे की जे तुम्हाला, आणि हे बघा, हे प्रत्येक उलन तसंच आहे. तर याच्यामध्ये तुमच्या पूर्ण रांगोळी शिकणं होतील. हे बघा, ग्लूगन आपली म्हणजे एक आपल्यासाठी, आपल्याला फ्लावर ज्वेलरीला पण, त्याच्यासाठी ज्यूटसाठी पण, आणि ग्लूगन आपल्याला भरपूर क्राफ्टमध्ये म्हणजे जे काही क्राफ्टच्या वस्तू आहे त्याच्यासाठी वापरली जाते. ग्लू स्टिकचा पूर्ण हा एवढा असा बॉक्सच आहे, याच्यामध्ये भरपूर अशा ग्लू स्टिक आहे. त्याच्यानंतर हे पण कलर, आणि ही मॅट आहे ना एक मीटर आहे, तर ही जवळजवळ एकशे चाळीस रुपये मीटर आहे हे मॅट. तर जर समजा आपण जास्त क्वांटिटीमध्ये घेतलं तर मग हे आपल्याला म्हणजे कमी दरात मिळतं बघा. मग आपल्यासाठी एकशे वीस रुपयांनी पण ते देऊ शकतात, पण आपण जसं खूप जास्त घेतलं ना तर मग रेट कमी होतात. तर असं हे साहित्य आहे. त्यानंतर मॅट रंगोलीचे हे जे आहे ना, हे झाले की मग आपण आपलं परत आरीवर्ककडे वळणार आहे. पण आता कसं आहे, आपण जर आता नाही घेतलं, आता गौरी गणपतीचाही सण झाला, आपलं मॅट रंगोलीचं राहून गेलं, म्हणून आता आपण कसं दिवाळीसाठी वगैरे छान असे छोटे छोटे दिव्यांची रांगोळी, त्याच्यानंतर दिव्याखालची रांगोळी, परत त्याच्यानंतर आपली आपण छोट्या छोट्या समजा आठ बाय आठच्या रांगोळ रांगोळी संक्रांतीमध्ये पण देऊ शकतो, हळदी कुंकाच्या कार्यक्रममध्ये, वानात वगैरे नाही का, असं भरपूर काही आहे. तर ज्यांना कोणाला मॅट रंगोली शिकायची असेल त्यांनी कमेंटमध्ये सांगा आणि नाहीतर मग डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माझा व्हॉट्सअप नंबर आहे, तिथे कमेंट करून सांगा. आणि साहित्यासाठी पण तुम्ही कमेंट करून सांगू शकता किंवा व्हॉट्सअपवर मला मेसेज करून सांगू श म्हणजे सांगू शकता. त्याच्यानंतर आपण उद्यापासनं मॅट रंगोलीचे जे बेसिक क्लासेस आहे, जे की थोडं थोडं म्हणजे तुम्हाला माहिती कसं काय करायचं, डिझाईन कशी काढायची, हे सर्व काही तुम्हाला उद्याच्या व्हिडिओमध्ये येईल. तर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. अशाच नवनवीन व्हिडिओ तुमच्यासाठी रोज येत जातील. धन्यवाद.